नमस्कार, नमस्कार.
सगळ्याचे पैसे मिळणार आहेत, काळजी करू नका.
परेशान झाले सगळे, उद्ध्वस्त झाले बरं का लोक.
सगळं नियोजन लावलेलं आहे. टोटल पैसे मिळणार आहेत, सगळ्याचे मिळणार आहेत. आता तुम्हाला एक तासामध्ये मेल येईल.
हा, आमचा सपोर्ट साहेब.
शंभर टक्के अडीच हजार कोटी रुपये आता येते आयुष्याच्या बँकेत, काळजी करू नका. सगळ्याचे पैसे देणार आहेत.
कधीपासून कधीपासून?
शंभर टक्के तुम्हाला आता थोडं मेल येईल. मेल आला की आपल्या दोन दिवसामध्ये I S N code आणि M T seven six zero code आपल्या आयसीआयसीआय बँकेमध्ये बघायला मिळेल. टोटल सगळ्याचे पैसे मिळतील, काळजी करू नका. मी कॉन्फिडंट आहे, माझ्या कामावर कॉन्फिडंट आहे. साहेबांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं, बिलकुल काळजी करू नका.
ते शिंदे शिंदे साहेबाला माझं प्लॉट द्यायला लावा, प्लॉट वडवणीचं माझं. शिंदे साहेबाला सांगा. कधी सांगता? माझं ते विकायचं आहे, लग्नाचं काम आहे सर, बरं का. शिंदे साहेबाला सांगा, शिंदेला बोला.
बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीत हजारो कोटींच्या ठेवी अडकल्या आहेत. मात्र आता या ठेवी परत मिळण्याची आशा जवळपास मावळली असून पोलीस तपासात अनेक गोष्टी उघड होत आहेत. खातेदार फसवणूक प्रकरणी सुरेश कुटे सध्या पोलीस कोठडीत आहेत. कुटे समूहाला परकीय गुंतवणूकदारांकडून दोन हजार कोटी रुपये येणार असल्याचे सुरेश कुटे वारंवार सांगत होते. मात्र ज्या बँकेचे नाव सुरेश कुटे घेत होते त्या बँक अधिकाऱ्यानेच पोलीस तपासामध्ये स्पष्ट माहिती दिली की असा कोणताही पैसा सुरेश कुटे यांच्या नावाने बँकेत जमा झालेला नाही. त्यामुळे सुरेश कुटे यांच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे. दरम्यान बीड आर्थिक गुन्हे शाखेने सुरेश कुटे यांची पाच वाहने जप्त केली असून गुन्ह्याची संख्या वाढत चालली आहे. ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे, संचालक मंडळ आणि अधिकारी वर्ग अशा एकूण एकोणीस जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. बँकेतील पैसा हवा तसा वापरला, कुटे समूह उभा करून पैशाची उधळपट्टी केली. अर्चना कुटे यांच्या लाईफस्टाईल जगण्यावर देखील कोटींचा खर्च होत होता. सुरेश कुटे यांच्याकडून खातेदारांना अतिशय शिताफीने गुमराह करण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र शेवटी कोर्टाच्या आदेशाने सुरेश कुटे यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि आज ते जेलची हवा खात आहेत. ज्ञानराधात अडकलेली हजारो कोटी रुपये मिळतील की नाही अशी खोटी आशा बाळगून खातेदार बसले आहेत. परंतु ज्ञानराधामध्ये अडकलेल्या पैशांची फुटकी कवडीही मिळते की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.